सांगलीतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड रस्त्याच्या कामाचा पालकमंत्री सुरेश खाडेंच्या हस्ते शुभारंभ. सांगलीतील राजर्षी छत्रपती शाहू महाराज मार्ग शंभर फुटी रोड यांच्या या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माननीय पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी SANGLI विधानसभा सदस्य सुधीरदादा गाडगीळ, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, फिरोज पठाण, माजी नगरसेविका नसीम नाईक, सविता मदने, सुजित राऊत, रजाक नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मस्करीमध्ये मी एक दिवस दादांना म्हणलं, दादा पालकमंत्र्याच्या घराला जाणार रस्तेच करत नाही असं ठरलंय का तुमचं? कारण पै प्रकारचा रस्ता आत येणारा तो झाला नाही, एम एस सी बीचा रोड झाला नाही, हा रस्ता झाला नाही. मजाकमध्ये म्हणलं, पण दादा म्हणले हे रस्ते सगळे आता घेतलेले आहेत. त्याबद्दल दादाला धन्यवाद. दादा, एक पालकमंत्र्याच्या घरापासच्या रस्त्याचा प्रॉब्लेम नाही आहे, पण बाकीचे रस्तेही आपण मिरजेचे असू द्या, सांगलीचे असू द्या, त्यावेळी नगरपालिका आपल्या आली, त्यानंतर आपण जो प्रयास केला, प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला यश आलं आणि आता जवळजवळ रस्ते नव्वद टक्के रस्ते जवळजवळ आता संपत आलेले आहेत. पण हे काम करत असताना निश्चितच एक खंत व्यक्त केली दादांनी की हा रस्ता शंभर फूट असताना मग साठ फुटी का करायचा? आता एस्टिमेट कमी आहे म्हणून रहदारीला ताबडतोब चालू करावा ह्या दृष्टिकोनातून करावा, पण लगेच पैसे आपण ताबडतोब शंभर फुटीचा प्रस्ताव करा, आहे त्या साठ मीटरचा रस्ता करून पोल शिफ्टिंग आणि अतिक्रमण काढून तयार राहा. आपण तो शंभर फुटीचा प्रस्ताव तयार करा, ताबडतोब पैशाची व्यवस्था आम्ही तुमच्या बरोबर आहे, आम्ही पैसे आणायची व्यवस्था करू, हे मी आज सांगतो आपल्याला. पण प्लॅन तर शंभर फुटीचा असणार आहे. मग अशी मी ड्रॉइंग काढून दाखवलं त्यांना, हा रस्ता करायचा असेल तर कसा करायला पाहिजे, तर त्या धर्तीवर पवारसाहेब आपल्याला तो रस्ता घ्यावा लागेल. त्या दृष्टिकोनातून ह्या रस्त्याचं उद्घाटन झालं असं घोषित करतो. आणि निश्चितच कॉन्ट्रॅक्टर, दोन्ही कॉन्ट्रॅक्टर अनुभवी कॉन्ट्रॅक्टर आहेत, इंटरनॅशनल कॉन्ट्रॅक्टर आहेत दोघं पण. त्यामुळे मगाशी बोलता बोलता बोलून गेले की दहा टक्के ठेवून दहा वर्षे ह्याची वॉरंटी आपण द्यायला पाहिजे, त्या पद्धतीने झालं पाहिजे, नाहीतर मग एक पावसा गेला की परत आणखी खड्डे नको व्हायला. त्या पद्धतीने आपण काळजीपूर्वक काम करा. ज्या नॉबमध्ये आपल्याला रस्ता करायचा आहे, ज्या धर्तीवर आपल्याला रस्ता करायचा आहे, त्या रस्त्याचं कुठेही कंजूसपणा न करता आपण चांगला रस्ता करावा. कारण हा शहरातला रस्ता आहे, रोज तुमचं नाव निघणार आहे. चांगलं केलं तर चांगलं निघणार, तर वाईट रस्ता झाला तर वाईट निघणार. तर ह्या दृष्टिकोनातून आपण समक्ष उभा राहून सगळा हा क्वालिटीबाज रस्ता आपण करावा, एवढी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. सर्व माजी नगरसेवक असतील, सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ नेते मंडळी असतील, प्रतिष्ठित व्यक्ती असतील, मी त्यांनाही विनंती करेन की आपण हा रस्ता करत असताना आपण सहकार्य केलं पाहिजे. कारण जे शासनाचं आहे शासनाचं आहे, अतिक्रमण आहे, अतिक्रमण आहे, स्टॉल लावलेत, काही गाड्या पार्क आहे, कुठं काय चाललंय, धंदा पाणी चाललंय, वांदा नाही. पण हा रस्ता करत असताना सगळ्यांनी सहकार्य करून हा रस्ता चांगल्या क्वालिटीचा एक देखणा रस्ता, जेणेकरून आपल्या सांगलीची आणि ह्या विश्रामबागची शोभा वाढेल, अशा पद्धतीने हा रस्ता व्हावा या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं.
हा जो केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणुकीतून राज्यांना अर्थसहाय्य योजना, त्या योजनेतून आम्ही प्रस्ताव दाखल केला होता. ह्या प्रस्तावामध्ये नगर विकासमधून माहिती मिळाल्यानंतर असं कळालं की ह्या योजनेचा निधी जो काही इतर महापालिकांना दिला होता तो निधी काही शिल्लक राहिलेला आहे आणि तुम्ही प्रस्ताव लवकर पाठवा असं मला पालकमंत्री आणि सुधीर भाऊंनी पण गाडगीळ साहेबांनी सांगितलं. त्या पद्धतीने आम्ही हा प्रस्ताव तयार केला. त्या कार्यक्रमामध्ये आमदार साहेब नियोजन आपलं शंभर कोटीचंच होतं, शंभर कोटीनंच करायचं, पूर्वीचं एस्टिमेट पण तयार होतं, पण याच्यामध्ये बराच वेळ गेला असताना याच्यासाठी भाऊ असं सांगितलेलं आहे त्यांनी की हा जो निधी आहे तो आम्ही तुम्हाला जो देतोय पंधरा कोटी, हा एकतीस मार्चपर्यंत संपला पाहिजे. एकतीस मार्चपर्यंत हा रस्त्याचं काम पूर्ण व्हावं यासाठी त्या पद्धतीनं आम्ही नियोजन करून केलेलं आहे. पण आमदार साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे आमचा प्लॅन शंभर कोटीचाच आहे. शंभर कोटीच्या प्लॅनप्रमाणे आपण ते नियोजन केलेलं आहे. आत्ता जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये जे रस्त्याची मधला डिवायडर आहे तो वन पॉईंट वीस मीटरचा आहे आणि दोन्ही बाजूला सव्वा नऊ सव्वा नऊ मीटर रस्ता केलेला आहे. आणि रस्त्याच्या कडेला जे पोल आहेत, इलेक्ट्रिकचे पोल आहेत, ते शिफ्ट करण्याचं पण काम सायमल्टेनियसली आपण हाती घेतोय. आणि पुढचा जो टप्पा आहे, पुढच्या टप्प्याचा पण एस्टिमेट तयार आहे, त्यासाठी पण आपल्याला भाऊंच्या आणि आमदार साहेबांची मदत होणार आहे. त्यामुळं आपण असा रस्ता चांगला करतो. ह्या रस्त्याच्या मध्ये आपण माती आणि फुलझाडं लावायचं आणि झाडं लावायचं पण प्लॅन केलेला आहे. त्यामुळं हा रस्ता एकदम सुबक आणि देखणा होईल या पद्धतीनं आपण नियोजन केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.